नमस्कार, मी डॉक्टर गौरी. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मोड आलेल्या हिरव्या मुगाचे सेवन केल्याने काय फायदे होतात हे सांगणार आहे. एक नाही, दोन नाही, दहा नाही, तर तब्बल पंचवीस फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला फायदा, मोड आलेल्या मुगामध्ये मोठ्या प्रमाणावर व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे केसांची वाढ चांगली होते. फायदा क्रमांक दोन, रक्त शुद्ध व्हायला मदत होते. फळं आणि भाज्यांमध्ये मिळतं त्यापेक्षा शंभर पट जास्त एन्झाईम तुम्हाला मोड आलेले मूग खाल्ल्याने मिळते. फायदा क्रमांक तीन, अंकुरित म्हणजेच मोड आलेल्या मुगामध्ये अँटी इन्फ्लमेटरी गुण असतात, ज्यामुळे संधिवाताच्या पेशंटला ते उपयुक्त ठरतात. फायदा क्रमांक चार, अंकुरित मुगामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, अशाने पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. फायदा क्रमांक पाच, भरपूर प्रोटीन असल्यामुळे स्नायू बळकट होण्यास मदत मिळते. फायदा क्रमांक सहा, मोड आलेल्या मुगामुळे चेहऱ्यावरच्या सुरकुत्या सुद्धा कमी होतात. फायदा क्रमांक सात, मोड आलेल्या मुगाच्या सेवनाने ब्लड शुगर पातळी योग्य राखली जाते, तसेच याचे सेवन मधुमेह व्यक्तींसाठी उपयुक्त ठरते. फायदा क्रमांक आठ, हाडीताप असलेल्या रुग्णांना हिरवे मूग आवळे टाकून उकळून खाऊ घालावे. फायदा क्रमांक नऊ, याच्या सेवनाने शरीरातील विषारी द्रव्य कमी होऊन त्वचा आणि शरीर निरोगी राहते. फायदा क्रमांक दहा, यामध्ये मेदाचे प्रमाण कमी असते, त्यामुळे याच्या खाण्याने वजन वाढत नाही तर नियंत्रणात राहते. फायदा क्रमांक अकरावा, यामध्ये पॉलिफेनॉल्स असतात की जे कॅन्सर सारख्या दुर्धर आजारांपासून दूर ठेवण्यास मदत करतात. फायदा क्रमांक बारावा, कफ, पित्त व रक्तासंबंधी विकारात मूग उपयुक्त. फायदा क्रमांक तेरा, शारीरिक कष्ट ज्या व्यक्तींना करायला लागतात अशांनी रोज किमान एक वाटी मुगाची उसळ खावी. फायदा क्रमांक चौदा, ज्या व्यक्तींना जास्त घाम येतो अशांनी मुगाचे पीठ लावून आंघोळ करावी. फायदा क्रमांक पंधरा, मुलांची उंची व शरीराची वाढ होण्यास त्यांना मोड आलेले हिरवे मूग जरूर द्यावे. फायदा क्रमांक सोळा, जिम करणाऱ्या लोकांनी तयार रेडीमेड प्रोटीनपेक्षा एक कप मूग व हरभरा रात्रभर भिजवून सकाळी खावे. फायदा क्रमांक सतरा, यामध्ये पोटॅशियम असल्याकारणाने मूग हृदय मजबूत ठेवत असते. फायदा क्रमांक अठरा, मुगाचे लाडू जरूर आहारात ठेवा. हे लाडू शीतल, वीर्यवृद्धिकारक तसेच वातपित्त नाशक आहेत. फायदा क्रमांक एकोणीसावा, मूगडाळ गर्भवतींची लोह वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. गरोदर स्त्रियांना प्रेग्नन्सीमध्ये फोलेट नावाच्या एका पोषक तत्वाची मोठी गरज भासते.
प्रेग्नन्सीच्या काळामध्ये पोषक तत्वाची गरज असल्याने फोलेटयुक्त आहार घेण्याचा सल्ला दिला जातो. पोटातील अर्भक पूर्णपणे विकसित होण्यासाठी हे पोषक तत्व अतिशय महत्त्वाचं आहे, खास करून प्रेग्नन्सीच्या पहिल्या पिरियडमध्ये, पहिल्या तीन महिन्यामध्ये. अशा वेळेस मोड आलेले मूग उपयुक्त ठरू शकतात. मूग हा फोलेटचा उत्तम सोर्स आहे, म्हणून प्रेग्नन्सीमध्ये स्त्रियांनी आठवड्यातून किमान दोन वेळा तरी मोड आलेले हिरवे मूग अवश्य खावेत. फायदा क्रमांक वीस, यामध्ये सायट्रोजन असते की जे शरीरातील कोलेजन आणि इलॅस्टिन कायम ठेवतात, त्यामुळे चेहऱ्यावर वय दिसून येत नाही व चेहराही चमकदार राहतो. फायदा क्रमांक एकविसावा, ज्वरामध्ये मुगाच्या किंवा रानमुगाच्या पानांचा काढा प्यावा. जीर्ण ज्वरात ताकद भरून येण्याकरिता व चांगल्या झोपेकरिता मुगाच्या पानांचा काढा हा उपयुक्त आहे. ओकारी येणे, उलटी होणे, अतिसार, दाह, ज्वर यासारख्या आजारामध्ये भाजलेल्या मुगाचा काढा लाह्या, मध व साखर एकत्र घालून द्यावा. फायदा क्रमांक तेवीस, मोड आलेले मूग खाल्ल्यास शरीरामध्ये इन्सुलिन लेवल वाढण्यास मदत मिळते. यासोबतच याने ब्लड ग्लुकोजही कंट्रोलमध्ये राहते. डायबेटीसची समस्या कमी होण्यास मदत मिळते. फायदा क्रमांक चोवीस, अर्धांगवात, संधिवात, आमवात, आम्लपित्त, अल्सर, डोकेदुखी, तोंड येणे, त्वचेचे विकार, कावीळ, जलोदर, सर्दी पडसे, खोकला, दमा, स्वरभंग या तक्रारीवर मूग अत्यंत उपयुक्त आवश्यक आहे. याकरिता मूग हे भाजून त्याचे नुसते पाणी किंवा कढण हे अर्धांगवात, मधुमेह, रक्तदाब वृद्धी या विकारात उपयुक्त आहे. फायदा क्रमांक पंचवीसावा, घशाच्या, जिभेच्या, गळ्याच्या कॅन्सरच्या विकारात ज्यावेळेस अन्न आणि पाणी गिळणे त्रासाचे होते त्यावेळेस हिरवे मूग उकळून त्याचे पाणी पुन्हा पुन्हा पाजावे. आज आपण मोड आलेल्या हिरव्या मुगाचे तसेच मुगाचे एकूण पंचवीस फायदे पाहिलेले आहेत. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन.